नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. अ, काल परवा हा एक निर्णय आला की राज्य शासनानं ऊस उत्पादकाच्या बाबतीत एक निर्णय घेतला आहे की अ, ऊस उत्पादकाच्या येणाऱ्या ऊसातून प्रतिटन पंधरा रुपये ही पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून अ, कपात केली जाणार आहे प्रतिटन पंधरा रुपयाची. त्यात अ, <clears throat> पाच रुपये अ, पूरग्रस्तांसाठी आणि दहा रुपये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी. अ, ह्या निधी देताना ऊस उत्पादकांना तसं अ, इतकं फारसं काही वाईट वाटायसारखं किंवा फारसं काही अ, यां- त्यांचं नुकसान होतं असा असा ह्यातला भाग नाही की मी स्वतः एक ऊस उत्पादक शेतकरी म्हणून हे तुमच्यासोबत थोडी चर्चा करतो. तर एकंदरीत ऊस उत्पादकाची जर जर का तिची पूर्ण सायकल जर का बघितली, अ, अत्यंत असं म्हणजे काय जास्त ऊस शेती परवडती आहे किंवा बाबा ह्या ऊस शेतीतनं अ, ऊस उत्पादक शेतकरी पूर्ण वर्षभर चांगला नफ्यात राहतोय असं काहीही ऊस ऊसामध्ये इतकं पण असं उत्पन्न अ, घेऊन एखादा शेतकरी करोडपती झाला असं कुठेही उदाहरण नाही. ऊस उत्पादक शेतकरी असा तयार होतो की पूर्ण अ, सर्व शेती करून ज्यावेळेस ऊस अ, दमतो त्यावेळेस शेतकरी ऊस लावतो आणि रिलॅक्स होतो. खरं तर एक ॲव्हरेज उत्पन्न हे अ, ऊसातून निघतं आणि धड अ, जगाय जगुनी पण आणि मरोनी पण ही स्थिती सध्या ऊस उत्पादकाची म्हणजे अ, बरोबर सगळं थोडक्यात अ, एक पगार थोडक्यात एक दहा ते बारा हजार रुपये महिन्याला पगार पडेल अशी अल्पभूधारक शेतकऱ्याची सध्या एक पाच एकर समजा ऊस असेल तर त्याची ही सद्यस्थिती आहे. आणि ह्यात जर राज्य शासनानं हा निर्णय घेतला असेल अ, की हा निर्णय घेणं म्हणजे तसा इतका फारसा असा तोटा होतोय असं काही नाही ऊस ऊस उत्पादक शेतकऱ्याचं. पण ऊस उत्पादक शेतकरी हा चौबाजून भरला जातोय. एकतर कारखानदारीचा अं, कारखानदारीची चाललेली सगळी ही ही जी असेल की बाबा यंत्रणा असेल ह्यांची अं, काटामारीचा हे पूर्ण मुद्दा शेतकऱ्यांचा असेल, <clears throat> एकतर ऊस दराचा मुद्दा असेल, अं, अं, खत म, खताला जवळजवळ ऊसाला साठ टन उत्पादन घेण्यासाठी अं, जवळ खत व्यवस्थापन अं, तीन चार वेळेला खत व्यवस्थापन करावं लागतं. दीड ते दोन हजार रुपये ऊस पोत्या अं, खत पोत्याचा सध्याचा भाव झालेला आहे. आणि एकंदरच हे जर सगळं चित्र ऊस उत्पादकाचं जर का बघितलं, अं, ऊस उत्पादक सध्या पूर्ण तोट्यात आहे आणि अं, ते पूर्ण हे झालं. परंतु ऊस तोड तोडणीच्या वेळेस अं, ऊस तोडणी कामगारांचं ते हे असेल किंवा परत ऊस काढताना ज्या वेळेचा अं, पूर्ण काढून रस्त्यापर्यंत नेईपर्यंतचा तो खर्च असेल, रान जास्त ओला असेल तर ती अं, दोन ट्रॅक्टर किंवा जास्त अडकल्या जे सी बी पण ही ऊ- ऊस उत्पादकाची एकंदर परिस्थिती. आणि त्यात कारखानदार जर व्यवस्थित असेल तर बिल, एखादा कारखानदार जर अडकवणार झाला तर फक्त ते शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी अडकला तो अडकलाच. आणि हे सगळं जर का पूर्ण शेतकऱ्याचा हिशोब केला, आमचा पट्टा हा मानकाठचा पट्टा जवळजवळ जास्तीत जास्त साठ टन उत्पादन घेणारा हा पट्टा आहे. आणि अ, साठ टन उत्पादन घ्यायला जवळपास अ, अ, एकरी तीस ते चाळीस हजार रुपये खर्च सध्या शेतकऱ्याला होतोय आणि साठ टन उत्पादनातनं साहित्रिक अठरा एक लाख ऐंशी हजार रुपये झाले, चाळीस हजार रुपये त्यातनं वजा झाले, राहिले एक लाख चाळीस हजार रुपये. आणि दीड वर्ष त्या ज्या शेतकऱ्याला हे पूर्ण राबण्यासाठी जर घालवत असेल आणि रोजची पाचशे जरी हजेरी त्या शेतकऱ्याची पकडली, पाच त्रिक पंधरा महिन्याला पंधरा हजार रुपये झाले आणि एका वर्षाचे झाले दीड लाख आणि वरच्या सहा महिन्याचे झाले जवळजवळ नव्वद हजार रुपये. आणि हे एकंदरीत का चित्र बघितलं तर ऊस उत्पादक शेतकऱ्याला काहीही असं म्हणजे फायद्यात आहे तो किंवा बाबा एखाद्याला दान देऊ शकतो असा पण तो इतका पण असा उदार शेतकरी किंवा त्याला बाबा इतकं पण उत्पन्न येतं आहे असं सरकारला वाटू द्यायचं काहीच कारण नाही. मुळात ऊस उत्पादक शेतकरी हा पूर्ण पिचलेला आहे, त्याचा खर्चसुद्धा सध्याचा निघत नाही. तर शासनाने ही पूर्ण दखल घ्यायला हवी होती. आज हा निर्णय घेतल्यामुळं प्रत्येक ऊस उत्पादकात पूर्ण प्रचंड असंतोष आहे सरकारविरोधात. द्या द्यायला काय हरकत नाही, ती आमच्या भावांनाच तुम्ही ही मदत देणार आहे, पण ही ती योग्य वेळ नाही. ऊस उत्पादकच तुम्ही का निवडला? तर तुम्हाला नोकरदारसुद्धा निवडता आला असता, तुम्हाला उद्योजकसुद्धा निवडता आले असते, तुम्ही जवळजवळ बाकी दुसऱ्या क्षेत्रातून सुद्धा तुम्ही फंडिंग करू शकला असता, पण ऊस उत्पादक तुम्ही का निवडला? हा विषय, हा प्रश्न सर्व ऊस उत्पादक राज्य शासनाला विचारत आहेत. तर युवा महाराष्ट्र न्यूजसुद्धा ऊस उत्पादकाच्या बांधावर जाऊन ऊस उत्पादकांच्या ह्या सरकारच्या निर्णया निर्णयाबद्दल ऊस उत्पादकांना काय वाटतं हा सुद्धा त्यांना प्रश्न विचारणार आहे. आपण येत्या एक दोन दिवसात हे पूर्ण कव्हरेज करून घेणार आहे. तर आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या.